यंदा सांगोला विधानसभा मतदारसंघाची निवडणूक कमालीची गाजते. सांगोला मतदारसंघाच्या निवडणुकीमध्ये एका बाजूला शहाजीबापू पाटील, दुसऱ्या बाजूला दीपक आबा साळुंके, तर तिसऱ्या बाजूला बाबासाहेब देशमुख मैदानामध्ये उभा आहेत. खरं तर आज प्रचाराचा शेवटचा दिवस आहे. या सांगोल्याच्या मैदानामध्ये नेमकं काय होणार यासाठी महाराष्ट्र माझाच्या वतीनं आपण पाठीमागचे 2 महिने झालं मैदानावर सक्रिय आहोत. खरं तर लोक वेगवेगळ्या पद्धतीनं आपल्या गोष्टी सांगतायत, मुद्दे मांडतायत, नेत्यांकडून प्रचार सुरू आहे. आणि मग आज शेवटच्या दिवशी या संपूर्ण सांगोल्याचं वातावरण काय आहे, नेमकी निवडणूक कुठल्या परिस्थितीवर आहे, कुठल्या टप्प्यावर सध्या निवडणूक आहेत आणि उद्या लोक कशा पद्धतीने मतदान करतील या अंगाचा खरं तर आजचा व्हिडिओ आहे. या संपूर्ण निवडणुकीमध्ये शहाजी बापूंसाठी मोठं चॅलेंज असणार आहे, कारण गेल्या वेळेला शहाजी बापू आणि दीपक आबा यांनी एकत्रित येऊन ही सांगोल्याची निवडणूक लढवली होती आणि अचानक शेकापकडून देण्यात आलेल्या अनिकेत देशमुखांचा यामध्ये अवघ्या 700 मतांनी पराभव झाला होता. त्यामुळे शहाजी बापू आणि दीपक आबा साळुंके पाटील एकत्रित असतानाच या दोघांनी फक्त 700 मतांनी ही निवडणूक जिंकली होती. परंतु आज बाबासाहेब देशमुख ज्यांनी 5 वर्षामध्ये या मतदारसंघामध्ये कमालीची तयारी केली आहे, त्यांच्या समोर हे दोन्ही उमेदवार दोन्हीकडे उभे आहेत. या दोघांमध्येच फूट पडल्यामुळे बाबासाहेब देशमुख ही निवडणूक सहजासहजी जिंकतील अशा पद्धतीचा निष्कर्ष या संपूर्ण मतदारसंघामध्ये अगदी सुरुवातीपासून काढला जातोय. परंतु हे जरी असं असलं तरी निवडणुकीमध्ये हे 2 + 2 बरोबर 4 अशा पद्धतीचं सोपं गणित कधीच नसतं. आज जरी दीपक आबा साळुंके पाटील आणि शहाजी बापू हे दोन्ही उमेदवार एकमेकांच्या विरोधामध्ये उभे असतील तरी इथली बरीच समीकरणं त्या ठिकाणी बदललेत. पाठीमागच्या 5 वर्षाच्या काळामध्ये शहाजी बापूंनी इथं विकास कामाच्या जोरावर मत मागायला सुरुवात केली आहे. या मतदारसंघामध्ये आपण 5,000 कोटीचा निधी आणला असं ते जाहीर सांगतायत. परंतु शहाजी बापूंनी जरी 5,000 कोटीचा हिशोब लोकांना दिला असला तरी ह्या 5,000 कोटीच्या निधीला मोठ्या प्रमाणामध्ये टक्केवारीची किनार आहे. त्यासोबतच ठराविक ठेकेदारांचा विकास झाला अशा पद्धतीचा आरोप देखील शहाजी बापूंच्या गटामध्ये होतोय. त्यामुळं 5,000 कोटीचा फायदा होतो की 5,000 कोटीनं तोटा होतो हे त्या ठिकाणी उद्या मतदानातून दिसून येणार आहे. दुसऱ्या बाजूला शहाजी बापू हे पाण्याच्या प्रश्नावर मतं मागतायत. मतदारसंघाला मी पाणी दिलं असं म्हणत असताना या पाण्यासाठी या मतदारसंघामध्ये भाई गणपतराव देशमुख असतील किंवा नागनाथ अण्णा नायकवडी असतील यांनी मोठा संघर्ष दिला आहे हे मात्र शहाजी बापू सपशेल विसरलेत. परंतु लोक मात्र हे विसरायला तयार नाहीत. त्यामुळं जेव्हा आपण महाराष्ट्र माझाच्या वतीनं मैदानावर जाऊन ग्राउंड रिपोर्ट करतोय त्या ग्राउंड रिपोर्टमध्ये लोक सांगतायत की शहाजी बापूंनी फक्त इथं बटन दाबायचं काम केलंय, परंतु या पाण्यासाठीची विहीर खोदणं, त्यासाठीची पाईपलाईन करणं ही दोन्ही कामं ही त्या ठिकाणी भाई गणपतराव देशमुख, नागनाथ अण्णा नायकवडी या सगळ्या लोकांनी केले. त्यामुळे पाण्याचं खरं श्रेय हे गणपतराव देशमुखांचं आहे. अचानक 5 वर्षामध्ये पाणी येत नसतं, पाण्यासाठी 30-35 वर्षाचा संघर्ष करावा लागतो आणि तो संघर्ष भाई गणपतराव देशमुखांनी केल्याचं लोक सांगतायत. त्यामुळं जसा 5,000 कोटीच्या विकासाचा थेट लाभ बापूंना मिळवता येईना, त्याच पद्धतीनं पाण्याच्या मुद्द्याचा देखील लाभ त्यांना घेता येणार अशा पद्धतीची परिस्थिती आहे. दुसऱ्या बाजूला शहाजी बापूंचं वय झालंय. शहाजी बापूंचं मध्यंतरी एक ऑपरेशन झाल्यामुळं शहाजी बापूंनी थांबावं अशा पद्धतीची मानसिकता संपूर्ण मतदारसंघामध्ये बऱ्याच वर्गामध्ये होती. अगदी त्यांचे सहकारी राहिलेल्या दीपक आबांना देखील हेच वाटत होतं. शहाजी बापूंनी गेल्या वेळेला मला शब्द दिला होता, या निवडणुकीमध्ये मी उभा राहतो, तुम्ही मला पाठिंबा द्या, पुढच्या निवडणुकीमध्ये तुम्ही उभा राहा, मी पाठिंबा देतो, अशा पद्धतीचं आमचं ठरलं होतं, ही भावना त्यांनी बोलून दाखवली.
यापूर्वी देखील मी या मतदारसंघामध्ये भाई गणपतराव देशमुखांना मदत केली आहे, त्यानंतर मी शहाजीबापूंना देखील मदत केली आहे. या दोघांनाही मदत केल्यानं या दोघांनी हातात थांबावं आणि मला उमेदवारी द्यावी आणि मला निवडून आणावं अशा पद्धतीची भूमिका दीपक आबांनी घेतली होती. परंतु शहाजीबापूंनी ते ऐकलं नाही आणि दीपक आबांनी बंड केलं. अगदी सुरुवातीपासूनच या निवडणुकीमध्ये दीपक आबा बंड करतील हे दिसून येत होतं, परंतु शेवटच्या टप्प्यामध्ये दोघांचं काहीतरी मिटवलं जाईल आणि ही सांगोल्याची निवडणूक दुरंगी होईल अशा पद्धतीची चर्चा मतदारसंघामध्ये होती. परंतु शेवटी दीपक आबांनी महाविकास आघाडीचं तिकीट आणलं आणि सांगोल्याची निवडणूक ही तिरंगी झाली. अर्थात महाविकास आघाडीचा खरा उमेदवार कोण याबद्दल देखील सांगोला मतदारसंघामध्ये उलटसुलट चर्चा होत असतात. हे सगळं असलं तरी दुसऱ्या बाजूला मात्र दीपक आबांना देखील ही निवडणूक सोपी नाही, कारण आतापर्यंत दीपक आबांनी कधी गणपतरावांना तर कधी शहाजीबापूंना पाठिंबा दिला होता. त्यामुळं या मतदारसंघामध्ये दीपक आबा साळुंखे पाटील यांचा गट हा अत्यल्प असल्याचं बोललं जाते. मग या अपुऱ्या गटानिशी ही संपूर्ण सांगोल्याची बाजी दीपक आबा कशा पद्धतीने मारणार हे देखील त्या ठिकाणी पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. एका बाजूला हे होत असलं तरी दुसऱ्या बाजूला दीपक आबांनी तयारीला मात्र जोर लावलाय, परंतु त्यांच्या ह्या तयारीचा जोर उद्या मतांमध्ये त्याचं रूपांतर किती होतं हे पाहणं महत्वाचं आहे. याचं सगळ्यात महत्वाचं कारण म्हणजे दीपक आबा उद्या मतदानासाठी त्या ठिकाणी लोकांना जरी सामोरे जात असले तरी लोकांमधून त्यांचा कारखाना त्यांना चालवता आला नाही अशा पद्धतीची त्यांची प्रतिमा आहे. त्यामुळं कर्तृत्व काय सांगायचं हा देखील सगळ्यात महत्वाचा मुद्दा दीपक आबांच्या समोर सांगोला मतदारसंघामध्ये असणार आहे. तिसऱ्या बाजूला बाबासाहेब देशमुख या निवडणुकीच्या मैदानामध्ये उभे आहेत. खरं तर बाबासाहेब देशमुखांना देखील ही निवडणूक तितकीशी सोपी नाही, कारण समोर दोन धनदांडे आणि अतिशय तुल्यबळ अशा पद्धतीचे उमेदवार मैदानामध्ये आहेत. परंतु ह्या दोघांच्या फुटीचा मात्र फायदा बाबासाहेबांना होऊ शकतो. परंतु ही गोष्ट बाबासाहेबांसाठी अलीकडच्या काही दिवसांमध्ये अतिशय सोपी झाली. परंतु यापूर्वी देखील गणपतरावांचे दोन्ही नातू म्हणजे अनिकेत देशमुख आणि बाबासाहेब देशमुख जर एकमेकाच्या विरोधामध्ये समोरासमोर उभा राहिले तर नेमकं कसं होणार, ही निवडणूक चौरंगी होणार का अशा पद्धतीची चर्चा मतदारसंघामध्ये होती. परंतु आबासाहेबांचे विचार म्हणून ही दोन्ही भावंड एकत्रित आली आणि बाबासाहेब देशमुखांना शेकापची उमेदवारी निश्चित झाली आणि सांगोल्यामधली ही निवडणूक थोडीशी शेकापच्या बाजूने आणखी सोप्या टप्प्यावर गेली. खरं तर आज बाबासाहेब देशमुखांच्या समोर सगळ्यात मोठं चॅलेंज आहे ते म्हणजे भांडवलाचं. उद्या या निवडणुकीला सामोरं जात असताना ह्या संपूर्ण निवडणुकीचा जो खर्च करावा लागतो त्याचं भांडवल कसं जुळवायचं ही समस्या बाबासाहेब देशमुखांच्या समोर होती. अनेक वेळा त्यांनी तशा पद्धतीचं आव्हान लोकांना देखील केले. त्यामुळे जर तुम्ही या तिन्ही नेत्यांच्या सभा बघितल्या तर त्यामध्ये बाबासाहेब देशमुखांची सभा ही अतिशय साधी व्हायची. परंतु आपल्याकडे पैसा नसेल आणि भांडवल नसलं तरी सर्वसामान्यांचे आशीर्वाद आणि गोरगरीब कष्टकरी जनता आपल्यासोबत आहे, कामगार वर्ग शेकापच्या सोबत आहे, शेतकरी शेकापच्या सोबत आहे असं म्हणत त्या ठिकाणी बाबासाहेब देशमुखांनी या निवडणुकीची तयारी केली होती. ऐन टायमाला अनिकेत देशमुखांशी जुळवून घेतल्यानंतर त्यांच्या प्रचाराला ग्रीप लागली, लोकांचा वाढता पाठिंबा मिळू लागला, जातीय समीकरणं जुळून आली आणि बऱ्याच जातीय समूहांनी त्या ठिकाणी बाबासाहेब देशमुखांना पाठिंबा दिला आणि बाबासाहेबांचं पारडं हळूहळू त्या ठिकाणी जड होत गेले. त्यामुळं आज सांगोला विधानसभाच्या निवडणुकीमध्ये बाबासाहेब देशमुखच बाजी मारतील अशा पद्धतीचं वातावरण मतदारसंघामध्ये. अर्थात सांगोल्याच्या निवडणुकीमधले हे उघड आणि महत्वाचे असलेले मुद्दे असले तरी सांगोल्याच्या निवडणुकीला अंतर्गत जातीचा देखील रंग आहे.
त्याची देखील समीकरणं कशा पद्धतीने बसतात, जातीय मतांची विभागणी कशा पद्धतीने होते त्याचा देखील त्या ठिकाणी हिशोब सांगोलची लोक गावातल्या पारापारावर बसून करतायत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सांगोल्यामध्ये मराठा आरक्षण आणि धनगर आरक्षण या दोन्ही मुद्द्यांचा मोठा इम्पॅक्ट आहे, कारण तिथं मराठा आणि धनगर समाज हा तुल्यबळ आहे. त्यामुळे मग धनगर समाजाचा फटका कोणाला बसतो, मराठा आरक्षणाचा मुद्दा कोणाला बसतो, मराठा समाजाचा फायदा ही दोन्ही नेते मंडळी घेतात का, का अर्थात त्या ठिकाणी शहाजी बापूंना त्या ठिकाणी महायुतीमध्ये असल्यामुळं आणि महायुतीवर मराठा समाजाचा राग असल्यामुळे त्याचा फटका बसू शकतो. दीपक आबांना ती मतं इनकॅच करता येतील का, कारण महाविकास आघाडीचा नेमका उमेदवार कोण याबद्दलची शंका त्या ठिकाणी मनात आहे. आणि त्यासोबतच सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बाबासाहेब देशमुखांना धनगर आणि मराठा समाजाचं कशा पद्धतीनं मतदान मिळतं यावरून देखील या निवडणुकीचा बराच निकाल त्या ठिकाणी अवलंबून असणार आहे. परंतु हे काही असलं तरी अनिकेत देशमुखांशी ऐन वेळा त्यांनी जुळवून घेतल्यामुळं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या मतदारसंघामध्ये भाई गणपतराव देशमुख यांना मानणारा मोठा वर्ग असल्यामुळं, इथं शेकापचं केडर बेसवर चांगलं काम असल्यामुळं इथं बाबासाहेबांसाठी ही निवडणूक तुलनेनं या दोघांपेक्षा सोपी असल्याचं बोललं जातंय. खरं तर बाबासाहेब देशमुखांना आबासाहेबांचा वारसा मिळालाय. भाई गणपतराव देशमुख हे महाराष्ट्रातलं ऋषितुल्य व्यक्तिमत्व आहे. सलग 55 वेळा निवडून येण्याचा करिश्मा त्या ठिकाणी स्वर्गीय भाई गणपतराव देशमुख यांनी त्या भागामध्ये करून दाखवला होता. त्यामुळे त्याच्या पुण्याईवर बाबासाहेब देशमुखांना कशी मतं मिळतात हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. स्वर्गीय भाई गणपतराव देशमुख यांच्या निधनानंतर संपूर्ण शेतकरी कामगार पक्षाची कमान ही बाबासाहेबांनी आपल्या हातामध्ये घेतली आहे. जनतेशी असलेला रोजचा संपर्क, रोज लोकांच्या सुखदुःखामध्ये जाणं, मतदारसंघामध्ये कुणाचा वाढदिवस असेल, कुणाची मयत असेल किंवा कुणाच्या घरी छोटा मोठा कार्यक्रम असेल, एक फोन केला की बाबासाहेब देशमुख त्या कार्यक्रमाला हजर, अशा पद्धतीची त्यांची संपूर्ण ही यंत्रणा असल्यामुळं बाबासाहेब देशमुखांच्या बद्दल जनसामान्यामध्ये एक वेगळं वातावरण आहे. बाबासाहेब देशमुखांचं वागणं, बाबासाहेब देशमुखांचं राहणं या सगळ्या गोष्टीमुळे तो नेता सर्वांना सर्वसामान्यातला वाटतो. त्यामुळे कदाचित त्याचं देखील बेनिफिट त्यांना या निवडणुकीमध्ये होऊ शकतं. हे सगळं असलं तरी परवा प्रत्यक्षात मतदान होताना लोक या मतदारसंघामध्ये कुठकुठल्या पद्धतीचा विचार करतात हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. आमदार शहाजीबापू पाटील यांनी आणलेलं पाणी, आमदार शहाजीबापू पाटील यांचा 5,000 कोटीचा हिशोब याच्याबद्दल लोक सकारात्मक राहतात का 5,000 कोटीच्या या हिशोबाला टक्केवारीची किनार असल्यामुळे लोक नाराज होतात. पाण्याला त्या ठिकाणी पाठीमागं भाई गणपतराव देशमुखांची मोठी पार्श्वभूमी असल्यामुळे त्या ठिकाणी लोक त्याचं श्रेय पुन्हा बाबासाहेबांना देतात. हे देखील दोन मुद्दे त्यांच्या बाबतीमध्ये पाहणं महत्त्वाचं आहे. दीपक आबा साळुंके पाटील यांच्या बाबतीमध्ये लोक काय विचार करतात? आतापर्यंत दीपक आबांचं असं म्हणणं आहे की मी या दोन्ही गटाला पाठबळ देत आलो, पाठिंबा देत आलो, यांनी निवडणुका जिंकल्या, आता ह्या दोघांनी मला पाठिंबा द्यावा, म्हणून ह्या दोन्ही गटातली लोक पुन्हा दीपक आबांना भावनिक होऊन मतदान करतील का, हा प्रश्न त्या निमित्तानं आहे. कारखाना त्या ठिकाणी चालवू शकले नाहीत त्या आरोपाचं ते काय करायचं हाही मोठा प्रश्न आहे. आपला गट पूर्ण निवडणूक जिंकू शकतो याचा आत्मविश्वास ते मतदारांना देऊ शकतात का, हे देखील तितकीच महत्त्वाची गोष्ट आहे. आणि बाबासाहेब देशमुखांच्या सोबत त्याच्यासमोर त्या ठिकाणी उद्याच्या ह्या सगळ्या जरी आर्थिक उलाढाली असल्या तरी सर्वसामान्य लोकांना शेवटच्या टप्प्यात कशा पद्धतीनं त्या ठिकाणी ते आपल्या सोबत घेऊ शकतात यावरून या निवडणुकीचा निकाल काय असेल ते ठरेल. पण तो तुर्तास तरी शेतकरी कामगार पक्षाचं केडर बेस काम, अनिकेत देशमुखांची मिळालेली साथ, भाई गणपतराव देशमुख यांचा त्या ठिकाणी वारसा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे समोरच्या दोन उमेदवारांमध्ये झालेली मतांची विभागणी यामुळं तुर्तास तरी सांगोला मतदारसंघामध्ये बाबासाहेब देशमुखांचं पारडं जड असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. परंतु अर्थात ही लोकशाही, उद्या मतपेटीमधून मतदार काय करतील यावरूनच निवडणुकीचा 23 तारखेचा निकाल त्या ठिकाणी अवलंबून असणार आहे. धन्यवाद.